Hi, good morning. तर स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझ्या लक्षातच नव्हतं ब्लॉग स्टार्ट करायचा. आत्ता कपडे धुवायला चालले तेव्हा आठवलं, अरे आज तर मी ब्लॉग पण नाही स्टार्ट केलेला. तर आत्ता ब्लॉग स्टार्ट करते मी. आणि माझा स्वयंपाक तर झालेला आहे. आज आहे प्रशांतचं लग्न, तर जेवण वगैरे करू थोडंसं आणि मग जाऊ आम्ही. आणि लग्न पण काही खूप लांब नाही, इथंच जवळ, आमच्या गावाजवळच एक गाव आहे, तर तिथे लॉन्स आहे, तर तिथंच लग्न आहे, त्याच्यामुळे जवळच जायचं आहे. तर चला घेते कामावरून पटकन. हे बघा, मस्त मेथीची भाजी केली.
नंदिनी स्वयंपाक.
हे बघा, आमची ही तयार झाली मस्त. काय ती शायनिंग.
चलो गाईस, बाय बाय.
लगेच चालले की आमच्या सोबत येत आहे का बरं?
तुम्ही यावा तुम्हाला लय टाइम लागला अजून यायला.
आणि तुम्ही कोणासोबत चालले? सचिन दादा आणि तुम्ही का? ओके, ठीक आहे. छान दिसतंय.
तुझं तोंड दाखव.
<laughs> नाही, माझा मेकअप चालू आहे अजून. हे बघा, मस्त रेडी झाले मी. रेडी झाले आता आणि निघायचं आहे आम्हाला. सचिन दादा आणि हे पुढं गेले वाटतं. आत्या, मी, दादा आणि स्वप्नील दादा, आम्ही सगळे जातोय आता. दीदी नाही येते कारण दगदग होती, त्याच्यामुळं दीदी नाही येणार आहे. आम्ही चौघच जातोय आणि मी लवकर निघून येईन. मी काही एवढा वेळ नाही थांबणार. लग्न वगैरे लागलं त्याच्यानंतर मी घरी निघून येईन. दीदी पण एकटं राहतील. तसं नानी गुड्डू दीदी असतीलच, पण मग मी पण लवकर येईन. एवढं दिवसभर तिथं मी बोर होऊन जाईन. आत्या ते थांबतील दिवसभर, मी येईल लवकर निघून. सगळे तयार झाले, दादा, आत्या आणि हे बसले गाडीत.
और आज घर का संरक्षण करने के लिए बिल्डर बिल्डर पायल है इधर पे, ठीक है।
रात को कैसा किया?
सिक्योरिटी एजेंसी पायल के
रात को कैसा किया?
चला दीदी, बाय बाय.
हमको बुलाने के लिए 10 फोन किए इसने, आ जाओ आ जाओ जल्दी जल्दी।
येतेच दुपारच्या झोपेला. देवाचा घोडा पण रेडी आहे. आम्ही आता आत्या, दादा. असं डेकोरेशन आहे.
आगमन झालेलं आहे. तसेच पाटोदा
लग्नात कोणाच्या तरी पहिल्यांदा जोडीने
लग्नात बाबांना
जोडीने इकडं साईन.
लोकांच्या लग्नात सुद्धा जोडीने.
जोडीने जेवायला आहे तुम्ही दोघं.
मग तुम्ही दोघं पण आहे ना. ही जोडी जुनी झाली आहे म्हणून यांना दोघांना.
ही जुनी जोडी शेजारी शेजारी बसली होती, त्यांना थोडं बाजूला गेलं ना आपण दोघं बस.
आपण नवीन आहे अजून.
नवीनचा काहीतरी फायदा नको का?
मग
पोटभर जेवा.
हा तुम्ही पण
काही लागला तर मला सांगा, मी मावा घेऊन येईल.
बर बर, तुम्ही पण पोटभर जा. मी जाते आता, आत्यांदे थांबते, हे मला सोडणार आहे, त्या दादा हे दोघं थांबणार आहे. आले आत्ताच मी घरी, आता मस्त व्लॉग एडिट करते आणि झोप घेते एक. त्यांना पहिल्यांदाच दादाच्या पॅन्टमध्ये पैसे सापडले, ते पण 1000 रुपये नकली.
आणि ते पण नकली.
आधी तर खूप खुश झाल्या, पण नीट पाहिले तर ते नकली.
त्यांच्या खिशात होते. मला आधी मी असे पाहिले ना, असे होते.
हे बघा
म्हणलं बाबू 1000 रुपये आता यांच्या ध्यानात नसेल, म्हणलं यांना सांगायचंच नाही मला 1000 रुपये सापडले. हातात घेऊन पाहिले ते नकली. काय
हो बरं
तुझ्यासाठी आणले पाहिलं. आता परत माझ्याकडे पैसे मागायचे ना, इधर पाहिला 1000 रुपये देतो धर. आणि म्हणायचं नाही परत हा, तुम्ही 1000 रुपये बाकी घेऊन टाकले.
घेऊन टाक, लाजायचं नाही, घेऊन टाकेल.
मला 500 द्या पण खरे द्या.
ते शॉक झालं ना पहिल्यांदा माझ्या नवऱ्याच्या पॅन्टमध्ये पैसे
खिशामध्ये
अगं मी ते ना खिशात वरच्या व्हाईट शर्टच्या खिशात टाकून हिंडत होतो त्या लग्नामध्ये.
आहे ताईला 2000ची नोट सापडली.
बरं एखाद्याला दिले
ताईला अशी 2000ची नोट सापडली. ताई म्हणे बाई कोण पैसे टाकले, म्हणलं नीट पाहते खोटे.
2000ची नोट चालू आहे का मग?
तू होती.
आज आम्ही फक्त मसाले भात चपात्या बनवल्या 2-4 आणि सकाळची भाजी होती एवढंच, कारण कोणाला एवढी भूकच नाही आहे. दादा हे तर गेले परत प्रशांतच्या घरी, त्यांचं welcome वगैरे होतं तर त्यांनी बोलवलं, मग तिकडं गेलेले. आता ते काय माहीत जेवण येतात काय, त्याच्यामुळं आम्ही जरा कमी कमीच केलं आहे स्वयंपाक पण, म्हणजे फक्त भात वगैरे असंच केलं आहे. का प्रशांतचा गृहप्रवेश, प्रशांत नाही प्रशांतच्या वाईफचा.
झाला ना, पाहिजे का? वाईफचा झाला ना गृहप्रवेश.
हो का?
हे बघा असा झाला.
मग कलवर शेवटपर्यंत होते काय?
रडली का मग?
अरे ती दिसत नाही.
इथे दिसते का?
तर काय म्हणते?
व्हिडिओ मला चांगले अँगल नाही भेटले काढायला.
अच्छा, मग आडवी तर काढून आणायची.
एक आडवी काढली नाही एक.
हां. रूममध्ये खूप सारा पसारा आहे. इकडं कपडे, इकडं पण पसारा, परत इकडं पण पसारा, नुसता पसारा.
नुसता
तुम्हाला नाही म्हणत आहे बरं का मी, बाकीचे कपडे म्हणते, नाही तर वाटण लगेच का मलाच म्हणली.
गरीबावानी मी चावून राहिलो काय?
हां, <laughs> सगळं तुम्हीच घातलेलं पसारा आहे गरीबावानी, मीच आवरतोय. इकडं पहा बरं जरा.
हे कोणाच आहे?
ते का ते मी आणले, पण मी तुम्हाला काल काय म्हणले ऐका.
कोणी आणून ठेवले? कस काय माझा नाही झाला सगळा, माझा नाही, सगळा माझा नाहीये.
हा तुमचा नाही, मी आणलं मग ते माझंच आहे का?
मग
ते कोणी आणलं होतं डेकोरेशनसाठी? तुम्ही.
तिकडे
मी तुम्हाला काय म्हणले होते का ते ना इथं कॉटमध्ये ठेवा, मला तो कॉट उचलायला थोडासा त्रास होतो म्हणून मी तुम्हाला असं म्हटली होती, समजलं का?
ठेवतो ठेवतो उद्या.
नाही ती तिथं नका ठेवू, डायरेक्ट खाली ते याच्यात ठेवून द्या. अहो त्या ड्रॉवरमध्ये ठेवा ना. नाही उद्या तुम्हाला ऑफिस आहे ना, परत तिथे सगळा पसारा. चला थोडासा झोपण्यापुरता तर पसारा आवरून झालेला आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.